पिंपरी चिंचवड शहरात टॉवरचा विळखा. पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील 923 मोबाईल टॉवरपैकी 40% म्हणजेच 390 mobiltower अनधिकृत असल्याची माहिती उघडकीस आली आहे. यावर कारवाई होणार की नाही? अनधिकृत होर्डिंग कोसळून दुर्घटना घडल्याचे उदाहरण ताजे असतानाच या अनधिकृत टॉवरचा मनोरा कोसळला तर जबाबदारी कोणाची? या अनधिकृत मोबाईल टॉवरवर महापालिकेने तातडीने कारवाई करावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे. देशभरातील नामांकित मोबाईल कंपन्यांकडून पिंपरी चिंचवड शहरात 923 mobiltower उभे करण्यात आले आहेत. कोणत्याही भागातील इमारतीवर mobiltower उभे करण्यापूर्वी महापालिकेच्या बांधकाम विभागाची परवानगी घ्यावी लागते. त्यासाठी ठराविक शुल्क भरून कागदपत्र व स्ट्रक्चरल ऑडिटचे प्रमाणपत्र महापालिकेला सादर करावे लागतात. या सर्व प्रक्रिया करण्यापासून बचाव होण्यासाठी काही कंपन्या पळवाट काढून अनधिकृतपणे आपले टावर उभे करतात. महापालिकेच्या बांधकाम परवानगी विभागाला शुल्क व मिळकत करांकडून मिळणारे कोट्यवधीचे उत्पन्न या अनधिकृत मोबाईल टॉवरमुळे बुडते. हे टावर कोसळून मोठी दुर्घटना घडण्याचा धोका देखील आहे. या टावरचा लोखंडी मनोरा देखील धोकादायक ठरू शकतो. होर्डिंग प्रमाणेच या टावरचे देखील स्ट्रक्चरल ऑडिट करणे गरजेचे असून प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे. अनधिकृतपणे उभारलेल्या मोबाईल टावरचे स्ट्रक्चरल ऑडिट व तांत्रिक दोष आढळलेल्या टावरवर केलेल्या कारवाईबाबत आमदार अश्विनी जगताप यांनी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. त्याला दिलेल्या उत्तरात उच्च न्यायालयाने मोबाईल टावरबाबत जबरदस्तीने पावले न उचलावीत असे सूचित केले होते, असे महापालिकेने नमूद केले. नगर विकास विभागाच्या उपसचिवांनी 30 जून 2023 रोजी अनधिकृत टावरबाबत दंडात्मक कार्यवाही न करण्याचे पत्राद्वारे कळवले असे महापालिकेने सांगितले. मोबाईल टावरसाठी परवानगी देताना महापालिका आयुक्तांनी 8 जानेवारी 2019 रोजी एका बैठकीमध्ये ठरलेल्या धोरणानुसार आवश्यक कागदपत्रांसह टावर व इमारतीच्या मजबूती संदर्भात मान्यताप्राप्त स्ट्रक्चरल इंजिनियर यांच्याकडील स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक केले आहे. कंपन्यांनी उभारलेल्या अधिकृत मोबाईल टावरबाबत नियम पाळले जातात, परंतु असंख्य अनधिकृतपणे उभे असलेल्या मोबाईल टावरचे साधे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी प्रमाणपत्र देखील सादर केले नसल्याचे अधिकारी सांगतात. अनधिकृत मोबाईल टावरचे अद्याप नियमितीकरण झाले नाही. कंपन्यांना मोबाईल टावरचे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी प्रमाणपत्र सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या व्यतिरिक्त mobiltower उभारताना योग्य खबरदारी न घेतल्यास आणि कोणती दुर्घटना घडल्यास याबाबतीतची संपूर्ण जबाबदारी ही संबंधित कंपनीची राहील, असे पिंपरी चिंचवड महापालिकेचे शहर अभियंता मकरंद निकम यांनी सांगितले. मोबाईल टावरबाबत संबंधितांना आवश्यक कागदपत्रांसह टावर व इमारतीच्या मजबूती संदर्भात मान्यताप्राप्त स्ट्रक्चरल इंजिनियर यांच्याकडील स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी प्रमाणपत्र सादर करण्याचा आदेश दिला आहे. संबंधितांना 15 दिवसांची मुदत देखील दिली जाणार आहे. या वेळेत कागदपत्रांची पूर्तता न केल्यास नागरिकांच्या सुरक्षेचा विचार करून संबंधित टावरवर कारवाईचा प्रस्ताव तयार करून राज्य शासनाकडे पाठवला जाईल. या वेळेत कागदपत्रांची पूर्तता न केल्यास नागरिकांच्या सुरक्षेचा विचार करून संबंधित टावरवर कारवाई करण्याचा प्रस्ताव तयार करून राज्य सरकारकडे पाठवण्यात येईल, असे पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी सांगितले.